गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
एखादी गंभीर घटना घडली आणि त्यात निष्पापांचे बळी गेल्यानंतर सरकारी यंत्रणा खडबडून जागी होते. याचा प्रत्यय पुण्याच्या अपघातानंतर आलेला आहे. एकीकडे इचलकरंजी शहरात वाहतूक पोलीस, स्थानिक पोलिसांकडून मद्यपींवर कारवाईची मोहीम सुरू आहे, तर दुसरीकडे मात्र मद्यप्राशन आणि खरेदी संदर्भातील नियमावलीकडे बार चालकांचे दुर्लक्ष झाले आहे. ज्यांचे यावर नियंत्रण हवे त्या उत्पादन शुल्क विभागाचाही त्याकडे कानाडोळा झाल्याचे चित्र समोर आहे. इचलकरंजी दत्तनगर परिसरातील, त्याचबरोबर कोरोची तारदाळ रोड परिसरातील काही बार चालक वाईनच्या दरामध्ये मद्यांची विक्री ग्राहकांना करत आहेत. वाईन शॉपसुद्धा लांब असल्यामुळे अनेक ग्राहक या बारकडे वळत आहेत. त्यामुळे स्वस्त दरात अनेक ठिकाणी दारू मिळत आहे. तसेच रात्री उशिरापर्यंत वाईनच्या दरात बारमध्ये मद्य विक्री सुरू आहे. त्यामुळे शहरातील अनेक ठिकाणी ओपन बारचे डेंजर स्पॉट बनले आहेत. या ठिकाणी अनेक वेळा विविध प्रकारचे गुन्हे घडले असून यातील काही बार औद्योगिक वसाहत परिसरात असल्यामुळे ग्राहकांचा ओघ मोठ्या प्रमाणात त्याकडे वाढलेला दिसून येतो. अल्पवयीन मुलांमध्ये वाढलेले व्यसनाधीनचे प्रमाण, अल्पवयीन मुलांची बारमध्ये गर्दी आणि त्यातून होणाऱ्या गुन्ह्यांना आळा कोण घालणार असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. इचलकरंजी शहरातील काही घटनांमध्ये अल्पवयीन मुलांकडून गंभीर गुन्हे झाल्याचे उघड झाले असून मद्यपान करणे शरीरास हानिकारक आहे असे वारंवार सांगितले जाते. याबाबत प्रबोधन देखील करण्यात येते. मात्र मद्यपान करणाऱ्यांची संख्या ही दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. सोशल मीडियाच्या अतिप्रमाणात वापर, डोक्यात भाईगिरीची क्रेज, हाताला काम नाही यासह अन्य व्यसनाधीनची कारणं असू शकतात. मात्र कायद्यानुसार मद्यसेवन किंवा मद्याच्या वाहतुकीसाठी परवाना लागतो, तसाच खरेदी आणि पिण्यासाठी आवश्यक असतो. पण हा परवाना बरेच लोक घेत नसल्याचे आता समोर येत आहे. एखादा व्यक्ती दारू पिण्यासाठी बार अथवा हॉटेलमध्ये आला तर बार चालक त्याच्याकडे परवाना आहे की नाही, तो अल्पवयीन आहे का हे सुद्धा विचारत नाहीत. त्यामुळे कोणी पण या आणि दारू पिऊन जावा अशी अवस्था सध्या इचलकरंजीत असल्याचे समोर येत आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.